अंबप गावचा नावलौकिक राज्यातच नाही तर देश पातळीवर पोहोचला. मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन. हातकणंगले तालुक्यातील अंबप गावात मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियान अंतर्गत ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. अंबप गावाने विधवांच्या अनिष्ट प्रथांना तिलांजली देत समाजात मान सन्मान मिळवून दिल्याबद्दल अंबप गावचा नावलौकिक राज्यातच नाही तर देश पातळीवर पोहोचला आहे. याची दखल देशातील एका प्रसिद्ध मासिकाने घेतलं असल्याचे प्रतिपादन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन यांनी केलं. मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन पुढे म्हणाले, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियान हे पाच कोटींचं बक्षीस देणारं देशातील एकमेव अभियान आहे. गावाच्या विकासासाठी व समृद्धीसाठी प्रत्येक गावाने यामध्ये सहभागी व्हावं. प्रत्येक गाव जर समृद्ध झालं तर राज्यही समृद्ध होईल असंही ते म्हणाले. यावेळी अंबप गर्ल्स हायस्कूल व अंबप हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादर करून कार्यक्रमाची सुरुवात केली. यानंतर ग्रामसभेच्या माध्यमातून लोकशाही मजबूत होते असं मत माजी सरपंच संपत कांबळे यांनी प्रास्ताविकात व्यक्त केलं. यानंतर धनगरी ओव्याही सादर करण्यात आल्या. या ग्रामसभेवेळी जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी जयवंत उगले, पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी डॉक्टर शबाना मोकाशी, विस्तार अधिकारी ए एस कटारे, माजी पंचायत समिती सदस्य विकासराव माने, ग्रामपंचायत अधिकारी एस जे कांबळे, तलाठी उमेश माळी, माजी सरपंच संपत कांबळे, उपसरपंच आसिफ मुल्ला, पोलीस पाटील पंढरीनाथ गायकवाड, तंटामुक्ती अध्यक्ष संतोष उंडे, सर्व ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.